सर्वांना. आणि मी आज बनवते अळूवडी. तर तुम्हाला दाखवते मी काय काय तयारी केलेली आहे. इथे गहूचं पीठ घेतलेलं आहे थोडं, म्हणजे हे बघा एवढे 4 ते 5 चमचे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता याची पेस्ट केलेली आहे. थोडीशीच होती म्हणून तर थोडं पाणी घालून घेतलं आहे. तांदळाचं पीठ एक वाटी, एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि इथे चिंच ठेवलेली आहे भिजत. चिंचेचा पल्प करण्यासाठी पाणी लागणार आहे. आणि इथे पाणी गरम करण्यासाठी इथे बघा पाणी ठेवले, वडी याच्यामध्ये लावणार आहे. आणि इथे काही सुके मसाले घेतलेले आहेत. तर इथे मीठ घेतलेले आहे चवीप्रमाणे, तिखट मसाला, लाल मिरची पावडर, सफेद तीळ, ओवा, जिरे घेतलेले आहे आणि बडीशेप घेतलेले आहे. तर आता मी काय करणार आहे, हे धणे आणि आपलं सॉरी ओवा, बडीशेप आणि हे आहे ना, तर ते मी ह्या मिक्सरच्या ह्याच्यामध्येच घालणार आहे आणि परत एकदा फिरून घेणार आहे, म्हणजे थोडंसं बारीक होईल यामध्ये. तुम्ही जिरा पावडर घालू शकता किंवा सुकं हे करून असं तुम्ही पावडर पण टाकू शकता. मी ह्याच्यामध्येच घालते. एक मिक्सरला लावून घेते मी ह्याला, 1-2 सेकंदासाठी फिरून घेते, मोबाईल नीट लावून घेते. आणि मुलं आत्ताच आलेत स्कूलमधून. आता मी हे मिक्सरला लावून घेते 1-2 मिनिटासाठी. हे बघा, आणि इथे काल हे गावाला गेलेले तर पानं आणलेत वडीची. तर आता आपण हे पहिल्यांदा सर्व मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा सुके जे आपण घेतलेले आहेत यामध्ये सफेद तीळ, तिखट मसाला, मीठ आणि हिंग घालायचे अजून. हिंग आणि ओवा घातल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. हिंग 2 पिंच घालते, म्हणजे 2 चुटकी. तांदळाचं पीठ घेतले 1 वाटी, बेसनचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ ह्यासाठी घालायचे. वडी आहे ना आपली तळताना सुटत नाही आणि चांगली अशी बाइंडिंग राहते, म्हणजे चांगली पकडली जाते वडी. त्यासाठी हे गव्हाचं पीठ घातलंय. बघू शकता मी थोडंसंच घातलेलं आहे. आता हे चिंचेचा पल्प आहे ना तो करून घेऊ आपण. हे बघा असं हे चिंचेचा जे हे गावावरून आणलेली चिंच आहे, तर याचा थोडा पल्प आपण असा हाताने हे करून घेऊया आणि मग चहाच्या गाळणीने गाळून घेऊ. यामध्ये गूळ पण घालायचं आहे थोडंसं. आंबट गोड चवीची अळूवडी एकदम छान अशी होते. आणि मी कशा पद्धतीने वडीची पानं थापते म्हणजे वडी थापते तर ते पण तुम्ही बघा. आणि उद्या संकष्टी आहे, तर संकष्टीसाठी पण म्हणजे उद्या नैवेद्य दाखवण्यासाठी पण होईल. आणि आता टाईम आहे तर मी म्हणले आता करून घेते. आणि पावटे पण घातलेत भिजत. तर अशा पद्धतीने हे चांगल्या चिंचेचा मी पल्प काढून घेतला आहे. आता चहाची गाळणी घेते आणि त्यावरती हे गाळून घेते. अशा पद्धतीने दिसते का? थोडं पाणी घालू, म्हणजे चिंचेचा पूर्ण हे आहे ना, साधारण 2 चमचे चिंचेचा पल्प घेतलेला आहे. हे पूर्ण असं आहे, म्हणजे चिंचेचे जे काही धागे असतील ना तर ते ह्याच्यामध्ये लागणार नाहीत आपल्या वडीला, म्हणून तर हे गाळून घेतले. आता गूळ घालून घेऊया. हात ठेवून घेते. मोबाईलला थोडंसं स्टँड वाकडा झाला की लगेच मोबाईल घालते बघा. मोबाईल नीट लावून घेते. काय ओके झाला सेट. गूळ घालून घेऊया. आणि गूळ मी असा चिरून ठेवते. काळा गूळ आहे, अगदी 1 चमचा घातलेला आहे. घेतलेली वस्तू पहिली तिथल्या तिथे ठेवायची. हे पेस्ट घालायची, हिरवी पेस्ट. ते पण चालू आहे, चालू आहे. मोबाईलमध्येच बंद पडतोय माझा. कनेक्ट राहा म्हणजे तुम्हाला समजेल. मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम होतोय माझा.
आता यामध्ये मी अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. स्टँड पण काय लागे नाही नीट, एका हातात पकडून घेते. मिक्सरच्या भांड्याचं जेवढं जे काय आहे ते घेतलेलं आहे. आता आपण, अरे यार, एकदा स्टँड नीट लागला की हे होत नाही आणि स्टँड लागायला पण टाईम लागतोय, व्यवस्थित लागत नाही. लागला, ठीक आहे. आता हे आपण पीठ आहे ते चांगलंसं मिक्स करून घेऊया. पीठ कसं मिक्स करायचं आहे तर ते तुम्हाला सांगते मी. म्हणजे आपल्याला केवढं जाड किंवा पातळ पाहिजे त्या हिशोबाने. ह्यामध्ये गोडं वाटण पण घालतात, लसूण खोबऱ्याचं वाटण पण घालतात आणि गरम मसाला पण घालतात, अख्खा गरम मसाला. पण माझा जो तिखट मसाला आहे ना त्यामध्ये अख्खा गरम मसाला आहे, आता नवीन केलेला आहे तो, तर त्याची पण व्हिडिओ लवकर येईल, 1-2 दिवसामध्ये येईल. अजून व्हिडिओ ती एडिट करायची आहे मला. आता हे पीठ आपण चांगलं मळून हे करूयाचा, थोडंसं पातळ असं सैलसर आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त हिरव्या मिरचीतच करू शकता किंवा तिखट मसाल्यामध्ये पण करू शकता. यामध्ये कोकम नाही घातले मी, हे घातलेलं आहे, चिंचेचं पाणी घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये कोकम पण घालू शकता, कोकम आगळ. हे बघा, जास्त घट्ट नाही केलंय आणि जास्त पातळ पण नाही केलंय. तर हे चांगलं मिक्स करून घेऊ. गुळाचा खडा थोडासा राहिला इथे, तो आपण हे करून घेऊ. या पद्धतीने आपण सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचे, भिजून घ्यायचे पीठ. यामध्ये सोडा वगैरे काही घातलेलं नाही. आणि आता मी वडी आहे ना ती इथे किचनच्या ह्याच्यावरतीच थापणार आहे. तर आता इथनं किचन साफ करून घेतलेलं आहे. आता इथनं परत मी एक कपडा मारून घेते. आणि हे बघा गावची पानं आहेत, तरी ही आहेत ना इथे वडीचं जे पाठीमागची जी शीर असते तर ती काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुतलेली आहेत दोन्ही बाजूनी. हे बघा, मोठीच्या मोठी पानं आहेत. तर इथे मी असं एक एक करून वडी लावून घेते. पहिल्यांदा हे घालते आणि इथे जर तुम्हाला हे असं हे करून घ्यायचं, म्हणजे वडी थापताना किंवा लाटणं फिरवायचं. लाटणं फिरून घेतलं तरी चालेल. मी खलबत्त्याच्या दांड्याने असं थोडंसं नरम करून घेते. जेवढ्या पानांची वडी करायची तेवढे पानांचं पहिलं आपण करून घेऊ. हे थोडंसं हे करताना एकत्रच अशी लाटणं फिरवलं तरी चालते आणि थोडी मोठी पानं छोटी पानं अशी करून आपण म्हणजे वडी आपण जेव्हा रोल करू ना तेव्हा व्यवस्थित वडी रोल करता येईल, म्हणून तर ही प्रोसेस करायची आहे. काही छोटी पानं आहेत, काही मोठी पानं आहेत आणि ही गावची पानं म्हणजे ह्याच्यातलीच आहेत, आमच्या घरातलीच आहेत. तर त्याच्यामुळे आहे ना ती खाजवत नाही वडी. जेव्हा केव्हा गावावरून येते ना तेव्हाच पानं आणतोय, नाहीतर आम्ही इथून विकत असे आणत नाहीत पानं, कारण ती खाजवतेत का नाही पानं त्याच्यावरती पण असतं. जर ते खाजवी पानं असलीत ना मग एवढं आपण करायचं वडी आणि नंतर मग ते सामान वगैरे एवढं त्याच्यामध्ये घालायचं साहित्य चांगलं चांगलं, आणि मग ते खाजवी वडी निघाली, पानं ना निघालीत खाजणारी, तर मग तेवढं सर्व फुकट जातं, आपली मेहनत पण फुकट आणि आपलं साहित्य घातलेलं ते पण सर्व फुकट. म्हणून तर आम्ही गावाला जेव्हा जातो तेव्हा गावावरूनच पानं आणते, नाहीतर इथून काही घेत नाही. आणि घरी आमच्या म्हणजे परसावात आहे ना वर्षाच्या 12 महिना पानं असतात, म्हणून तर काही एवढं हे वाटत नाही. जेव्हा केव्हा गावाला जाऊ तेव्हा घेऊन येत असते. आता हे ठेचून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ घेतलेलं आहे, तर ते असं थोडं थोडं घ्यायचं आहे, असं लावून घ्यायचं आहे वरती टोकापासून ते इथपर्यंत. आणि जास्त पीठ नाही लावायचं, थोडं थोडं लावायचं, म्हणजे चांगले लेयर सुटतात वडीला. आणि वडी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन, म्हणजे तळत्या वेळी मी जास्त करून वडी तळत नाही, शॅलो फ्राय करते तव्यामध्येच. भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये शॅलो फ्राय करायच्या, मस्त वड्या होतात. आता त्याच ह्याच्यावरती दुसरा पान ठेवत आहे, त्याच पानावरती अशा पद्धतीने.
आणि तुमची वडी करण्याची कोणती पद्धत आहे तर ते पण सांगा. आणि पूर्ण पानं ही चिरून, म्हणजे अजून एक सांगते तुम्हाला, ही पानं पूर्ण चिरायची आणि नंतर मग ती आपण जशी भजी करतो ना तशी पण करू शकतो. म्हणजे अशी जर रोल जर करता येत नसतील काही जणांना तर ते पण एक स्टेप आहे मस्त. आपण भाजी जशी चिरतो तशी पानं चिरायची आणि नंतर मग त्यामध्ये हे करायचं, पिठामध्ये सर्व पानं चिरलेली आहेत ती मिक्स करायची आणि मग त्याचा कोथिंबीरची रोल कसा करतो आपण तसा करून घ्यायचं. 4 पानं लागलेली आहेत, हा चौथा पान आहे. मोठीच वडी करणार आहे मी, 5 ते 6 पानांची, म्हणजे 2च वड्या करणार आहे. 10 ते 12 पानं आहेत बहुतेक. मम्मीला बोलली थोडीच दे पानं, कारण आता परत गावाला जायचंय बहिणीच्या लग्नासाठी, तेव्हा मग बोलली घेऊन ये. आता छोटी छोटी पानं घालते. 4 पानं झाली आहेत, 5 असे इथे लावते. हे बघा, आपण एक पान लावू. 8 ते 9 पानांची करू. 8 पानांची नाही करावी, 9 पानांची करूया. आता ही पानं आता हे करून झालेली आहेत बघा, एकावर एक मी असं हे करून ठेवलंय. आता आपण आहे ना, हे बघा, या बाजूने कोपऱ्यातनं अशी थोडीशी फोल्ड करायची अशी दोन्ही बाजूनी, आणि याला पण या पद्धतीने इकडनं या बाजूने पण असं लावून घ्यायचंय. हे बघा, असं लावून घ्यायचंय, दिसलं. आता एक मिनिट, आता असं फोल्ड करायचंय या पद्धतीने, असं असं फोल्ड केलं. आता परत इकडनं लावायचे पीठ.
इकडनं पीठ लावले परत. आता गॅस चालू करते मी, म्हणजे ही एक वडी होईपर्यंत आपलं पाणी उकळलं पाहिजे फक्त. आपल्याला वडी लगेच नाही ठेवायचे, पाणी उकळलं पाहिजे. आता हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही, बघा असा टाईट रोल करायचा आपल्याला, टाईट एकदम असा टाईट घ्यायचा रोल, दोन्ही बाजूने असं करत करत टाईट रोल करायचा आहे. हे झालं. आता इथे थोडं अजून लावायचं पीठ, म्हणजे हे चांगली इथे वडी आहे ती चांगली इथे अशी रोल होईल आणि चिपकली जाईल आणि बाहेर असं पीठ हे होणार नाही, म्हणजे बाहेर वडी सुटली जाणार नाही. अशा पद्धतीने ही अशा पद्धतीने आपली ही वडी मोठीच्या मोठी तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये ठेवून देते. इथे प्लेटमध्ये ठेवून दिली आहे. आता आपण दुसरी एक वडी करून घेऊया. दोनच वड्या होतील. ही वडी मी बाजूला ठेवून देते. इकडे गॅस चालू केलेला आहे, म्हणजे पाणी गरम झालं पाहिजे. आणि पावटे पण उद्यासाठी मी भिजत घातलेत, म्हणजे संध्याकाळपर्यंत मोड येतील, मग उद्या सकाळी सोलायला होतील पावट्याचे दाणे. उद्या संकष्टी आहे. आणि आंब्याचे मोदक उद्या मी जमलं तर आंब्याचे मोदक लाईव्हला दाखवीन, तर नक्की बघा. आंब्याचे मोदकची पण रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, जर बघितली नसेल तर नक्की बघा. हे बघा, मुलं आलेत आणि टीव्ही बघायला बसले ते. सारखं एका ह्याच्याने लावून घ्यायचे पीठ. दोनच वडे होतील, तीन तीन पानांच्या एक एक पानांची पण होते, पण मग ती खायला चांगली नाही लागत, म्हणून तर मी भरपूर अशी म्हणजे आता दोनच करते. तीन झाल्या असत्या पण दोनच करते, जास्त नको. आणि शुक्रवारी गावाला पण जायचंय. चार पानं झालेली आहेत. हा एक छोटा पान.
अर्ध्या तासात अगदी होते. बघितलं आपण लाईव्हला आलेलं 19 मिनटं झालेली आहेत. फक्त मी अद्रक लसूणची पेस्ट तयार करून ठेवलेली आणि पानांची शिरा असतात ते काढून ठेवलेल्या, बाकी आपली काहीच तयारी नाही. आणि ही मोठा पान एक होतं ते वरती लावते आता मी, म्हणजे 7 ते 8 पानांचं झाले असेल वडी बहुतेक ही पण. मी काय मोजली नाही बोलता बोलता तुमच्याशी. मनीष मिश्रा गुड मॉर्निंग जी. मुन्ना शेख गुड मॉर्निंग, कैसे हो आप? मैं ठीक हूँ, आप कैसे हो? आणि आता हे हे बघा अगदी सहज अशी हे झालेली आता वडी. आणि पीठ झालेले आहे जास्त, तर त्याचा मी आता काहीतरी करेल, तुम्हाला सांगते पुढे. कोथिंबीर असेल तर हे बघा असं फोल्ड करायचे दोन्ही बाजूनी, परत एकदा सांगते. झालं. आता इथून परत आपल्याला हे पीठ लावून घ्यायचंय. या बाजूने असं पीठ लावून घेतलं ना की मग वडी सुटत नाही. आणि आपल्या चॅनलवरती आळूवडीची पण रेसिपी पूर्ण मी अपलोड केलेली आहे, आता लाईव्हला दाखवली आहे. असं फोल्ड करायचं बरोबर या बाजूनी, इथे सेंटरला बरोबर इथे असं आलं पाहिजे, असं वगैरे नाही झालं पाहिजे, बरोबर असं आलं पाहिजे दोन्ही बाजूनी. हे बघा. आणि आता यामध्ये असं आहे बघा, इकडे पण लावून घ्यायचं पीठ, लागलं परत एकदा असं करून घ्यायचं. आणि आता टाईट रोल करायचा आहे एकदम असा टाईट रोल करत करत झाला टाईट रोल. आता इथे परत थोडंसं पीठ लावायचं आहे, म्हणजे इथला जो हा पार्ट आहे ना तो सुटतो, म्हणून तर ते सुटता कामा नये, म्हणून तर इथे परत आपल्याला हे करायचं आहे. हे बघा, हे बघा असं करायचंय.
आणि हे आता झालेलं आहे. ही पण वडी झालेली आहे आणि ही पण झालेली आहे. बघू शकताय केवढी मोठी वडी झालेली आहे, छान अशी झाली आहे. आता मी जे पाणी गरम करायला ठेवले तर ते मी हे करते. आणि इथे पीठ राहिले माझं, म्हणजे दोनच वड्या केल्या ना त्यामुळे. तर मी काय करणार आहे, पाणी गरम झाले, गॅस कमी करते. आता यामध्ये मी कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर घालणार आणि कोथिंबीरीची पण वडी त्याच्यामध्ये करून घेणार. म्हणजे तिला अलग मला स्टीम करायला ठेवायला लागेल. आता मी हे काढते झाकण. हे बघा पाणी उकळले चांगलं आणि इथे मी बटर पेपर घातलेला आहे. बटर पेपरला तेल थोडंसं लावलंय आणि इथे ठेवलेलं आहे. आता गॅस बारीक केलाय. आता ही वडी जी आपण केलेली आहे तर ती ठेवायची आहे. भरपूर मोठी वडी आहे, आता राहते की नाही आता मला ॲडजस्ट करायला लागेल. गॅस बारीक करते, खालीच उतरवून घेते म्हणजे मला नीट लावायला येते. बघते एक मिनिट, तुम्हाला दिसते ना इथे. मोठी वडी केले त्याच्यामुळं बहुतेक ही राहणार नाही, मधोमध कापायला लागेल. नाही आपण ॲडजस्ट करू, नाही राहणार, मधोमध कापायला लागेल. नाहीतर ही वडी दुसरी नंतर आपण हे करू. एकच वडी पहिल्यांदा आपण स्टीम करून घेऊ, कारण मोठी वडी केलेली आहे त्यामुळे एकच वडी आपण स्टीम करून घेऊया. नंतर ती वडी लावते आणि ती आणि कोथिंबीर वडी लावते. आता मी ताट ठेवते याच्यावरती, असं ताट ठेवून द्यायचं. एक 15 मिनटं लागतील वडी हे करण्यासाठी. वडी झाली की मग तुम्हाला उद्या लाईव्हला दाखवीन की हे करायची ती वडी म्हणजे तळताना दाखवीन तुम्हाला मी वडी. आणि आज मी एक मिनिट हा, इथे हे केलेले. आता इथनं मी पुसून घेते लगेच पटकन दिशी, हे बाजूला ठेवते. म्हणजे कसं सर्व साफ एकदम असं झालं, काही अजिबात कुठे पसारा झाला नाही, काही नाही, चांगलं असं हे झालंय. बघितलं, छान अशी वडी तयार करण्यासाठी ठेवलेली आहे.
आणि इथे एक कोपऱ्यामध्ये बघितलं तुम्ही, तिथे एक वडी ठेवलेली आहे मी हे करण्यासाठी. आणि आता मुलं आले तर मुलांना नाश्ता वगैरे द्यायचा आहे, तर नाश्ता देते आणि मग हे करायचं आहे. ही वडी झाल्यानंतर तुम्हाला मी ह्याची हे केलेली आहे आपली हे पावट्याचे दाणे घातलेले आहेत भिजत, तर ते पण तुम्हाला दाखवते उद्यासाठी. आणि चांगलं मोड आल्यानंतर मग ते चांगले दिसतील, मग तुम्हाला दाखवते. हे बघा असं, तर हे घातलेले आहेत दाणे, तर ह्याला चांगले असे मोड आले की मग आहे ना हे होईल. मोड आले का चांगले सुटतात, हे करायला सोलायला चांगले होतील. आणि मोड आलेले दाण्यांचे आहे ना ती हे करता चांगले होतात ते, आणि चवीला पण चांगली लागतात ती भाजी पावट्याची दाण्यांची. आणि यामध्ये मी आंबा घालून करणार आहे भाजी. तर ह्यांना आता चांगले मोड येण्यासाठी मी ठेवून दिले आणि हे करतोय. चला आता बाय बाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आता मी जाते, लाईव्ह कट करते, कारण मुलं आलेत, मुलांना नाश्ता द्यायचा आहे. तर चला बाय बाय. आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आत्ता व्हिडिओ अपलोड होणार आहे व्हेज पुलावची, तर व्हेज पुलावची व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, तर ती नक्की बघा. 11 वाजून 11 मिनिटांनी अपलोड होईल, तर ती नक्की बघा. साध्या सोप्या पद्धतीने व्हेज पुलाव केलेला आहे. चला बाय बाय.